जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत pan card आपले चालू आहे का बंद आहे. याचाच अर्थ आपले जर pan card इनॅक्टिव्ह असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागू शकतो. जर आपले pan card एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नंतर जर इनॅक्टिव्ह जर pan card असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागू शकतो. हे आपण कशाप्रकारे चेक करायचे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला येथे सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर इन्कम टॅक्स असे सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर पहिलीच जी साईट येते त्या साईटला ओपन करा आणि आपल्याला व्हेरीफाय पॅन स्टेटस याच्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडी साईट लोड घेते. लोड घेतल्याच्या नंतर ओपन होते. आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल, व्हेरीफाय पॅन स्टेटस. तर आपल्याला इथे पॅन नंबर टाकायचा. पॅन नंबर टाकल्याच्या नंतर आपलं फुल फुल नेम, फुल नेमच्या नंतर आपल्याला आपली जन्मतारीख आणि आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करायची. माहिती भरून घ्या आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे टाकून घ्या. टाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला ओ टी पी येण्यास थोडा वेळ लागू शकतो. ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हॅलिडेट या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जर दाखवले PAN is active and detail are as per PAN, अशा प्रकारे जर असेल तर आपले pan card चालू आहे, कुठल्याही प्रकारचे इनॅक्टिव्ह झालेले नाही आणि आपल्याला एक हजार रुपयाचा दंड देखील लागणार नाही. तर अशाच माहितीसाठी आपल्या मराठी माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका.